मा Dhanlaxmi Hardware and Plywood, Pathri Road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यात असलेल्या खोकलेवाडी येथील जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक सकाळच्या वेळेत शाळेच्या खोलीतच मद्यपान करत असताना विद्यार्थ्यासह पालकांनी मुख्याध्यापकास रंगेहात पकडल्याने एकच खळबळ उडाली. मुख्याध्यापकाच्या काढण्यात आलेल्या व्हिडिओमध्ये पाण्याची बॉटल, दारूचा गिलास दिसत असून याचे फोटो काढून शिक्षण विभागाला सादर करत संताप व्यक्त करण्यात आला. तसेच या मुख्याध्यापकाची तात्काळ बदली करण्यात यावी अशी मागणी करत शाळा बंद ठेवण्याचा इशारा देखील पालकांनी दिला आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. परभणी जिल्ह्यात गंगाखेड तालुक्यात असलेल्या खोकलेवाडी येथील जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक शाळेतच दारू पित आहेत. गेल्या काही दिवसापासून ते शाळेत मुक्कामी राहत असल्याची तक्रार विद्यार्थ्यांनी पालकाकडे केली होती. पालकांनी शाळेच्या वेळेत अचानक भेट देऊन पाहणी केली असता शाळेचे मुख्याध्यापक एका खोलीत मद्यपान करताना आढळून आले. पालकांनी त्यांना रंगेहात पकडून जाब विचारला असता दारूच्या नशेत असलेल्या या मुख्याध्यापकांनी सावरासावर करण्याचा प्रयत्न केला. व्यसनाधीन मुख्याध्यापकास तात्काळ बदलण्याची मागणी पालकाच्या वतीने करण्यात आली आहे. व्यसनाधीन मुख्याध्यापक विद्यार्थ्यांना काय शिकवत असतील असा प्रश्न पालकांना पडला आहे. तर या शाळेतील व्यसनाधीन मुख्याध्यापकाकडून विद्यार्थ्यांनी काय ज्ञानार्जन करून घ्यावे असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे. जिल्हा परिषद शाळेतील साहित्य व इतर वस्तू विक्री करून त्या दारू खरेदी करण्यासाठी वापरल्याचा आरोप देखील या विद्यार्थ्यांनी केला. राजहंस दूध म्हणजे ग्राहकांचा विश्वास. Narayani matching centre, Mondha, Selu.